अजय अशोक आसोले.
गाव कुठलं?
कोंढरे.
कोंढरे. आंबेगाव तालुक्यामध्ये अ, आमदार कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटील का? दिलीप वळसे पाटीलच का?
त्यांची ह्या भागात जास्त कामच नाही ना.
हां.
कामं जास्तच.
कामं जास्त आहे.
रस्त्यांची, पाण्याच्या बाबतीत.
काय काय केले त्यांनी?
रस्ते केले, अं, अंगणवाड्या, समाज मंदिर, असे बरेचसे बदल केले.
परंतु अ, काही लोक, जनता म्हणजे काही लोक अशी म्हणतात, अशी चर्चा करतात आहे की आता तालुक्याला बदल हवा, आमदार वेगळा पाहिजे. तर तुम्ही तुमचं काय मत आहे?
आता लोकांचं तर आम्ही काही सांगू शकत नाही, पण आमचं मत दिलीप वळसे.
ओके. तुमचं?
हिराबाई मनोहर आसोले.
गाव कुठलं?
कोंढरे.
कोंढरे.
हां.
तर काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता.
हो.
अ, या तालुक्यामध्ये आमदार तुम्हाला कोण पाहिजे नव्याने, का तेच आमदार पाहिजे आत्ताचे?
आलंच की.
कोण?
वळसे पाटील.
वळसे पाटील. पण नाव तुमचं?
फताबाई चिंतामण गारे.
गाव कुठलं?
पंचाळी.
पंचाळे. अ, मा अ, व्यवसाय काय तुमचा?
शेतीच करतो बा काय.
शेती. मला एक सांगा, आंबेगाव तालुक्याची निवडणूक, विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, तर तुम्हाला आमदार म्हणून कोणाला पाहण्याची इच्छा आहे किंवा कोण निवड कोण निवडून येईल?
आता हे भेट दिले यांचीच आमची इच्छा आहे ना.
हां.
तर वळसे पाटलांनी भेट दिले म्हणल्यावर आमची इच्छा आहे, त्यांची कशी?
तेच येतील.
हा.
पण वळसे पाटीलच का?
का म्हणजे आता त्यांनी केलंय आमच्यासाठी आणि इथून पुढे त्यांनी करावं.
काय केले, काय काय केले?
केलंय म्हणजे असं काहीतरी सुविधा, सभा मंडप, अनुग्रह.